नमस्कार मंडळी, सगळ्याला नागपंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. नागपंचमी पूजा झालेली आहे आणि आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. आज जेवणाचा बेत पंचमीनिमित्त काय काय बनवलंय बघा. सासू सुनाने मिळून जेवायला काय काय बनवलंय बघा, तुम्हाला दाखवलं आता. इकडं बघा सर्वांनी बनवलंय.
चपात्या, पोळ्या, थोडासा भात केलता निवदा पुरता, जिरा भात, पनीरची भाजी, इकडं शेंगदाण्याच्या पोळ्या येत्या आणि वड्या,
पनीरची भाजी, वड्या, भजी, आमटी, कुरवडी, पापड. घ्या, करा सुरू करा जेवायला. आपल्या फॅमिलीला जेवायला बोलव,
जरा
जेवायला बोलव पूजा फॅमिलीला आपल्या.
ये जेवायला.
आई बसली इकडं, आईचं चालू आहे जेवण.
दर्शन ये की.
ये दादा, जेवाय बोलू की.
जेवायला.
जेवा हळूच.
दर्शनला डोस दिला आज.
हां, दर्शनला डोस दिलाय. दर्शू ये रे इकडं. आई ये. हो का, इथं बसलाय दर्शू. तसं का पाय धरलाय वर? हा ए छोटू छोटू, त्या पायला दिला का डोस? दुखलं नाही ना? लय डेंजर पोरगा आहे दर्शन, माहिती आहे का?
ताकद आहे त्याला, ताकद.
हां. आणि दादाचा पाचवा डोस होता का, तेव्हा दादाला लवळा नेलता सरकारी दवाखान्यात. तर दर्शू दादा काय म्हणायचं तुला सांगू का? ऐकायचं का तुला? हे भगवान बचा ले, भगवान बचा ले मुझे, ये क्या कर रहे हैं भगवान, मुझे बचा ले.
तिथं जरा पिंपळण्याच्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात नेलं होतं. लय धिंगाणा घातला, पायच फोडायचा.
अगं ते झालं, पण 5 वर्षाचं हे तर नव्हतं लवळमध्ये नेलं.
तीच 5 वर्षाचाच होता तिथं.
हां, ऐकलं नाही, वडून नेले आणि किती वेळ येऊन वंदर दादाने केलं, कसलाच ऐकत नव्हता दादा.
दर्शन शांत आहे.
आणि लय शांत. म्हणजे ते मॅडमला म्हणला डोस आहे काय? मी काय भितोय म्हणला मॅडमला. तिथं गेला, मांडीवर झोपला मॅडमच्या, बरं का, झोपला आणि म्हणला सुई बघितली तरी बी काय नाही, ऊन नाही चुई नाही.
त्याला डोस म्हणजे काहीच वाटलं नाही.
द्या म्हणला.
होय.
सुई घुसवली तरी उईस उईस सुद्धा नाही केलं. हां, उठवून आला. हां हां, मी काय भितोय म्हणला. असला डेंजर पोरगा हे, मी तर म्हणतोय स्पायडरमॅनच आहे. होय स्पायडरमॅन आहे का ना? बोल ना काहीतरी दोन शब्द.
घेतला.
आज 5 वर्ष पूर्ण झाले म्हणून 5 वर्षाचा डोस दिलाय.
पिंपळाच्या पायाला दिला.
हो, हात काढतो तोंडाचा.
मग अशी बर्फ म्हणला, बर्फ घेतला आणि चडीत टाकला
<laughs>
शेकायला.
हा.
मग मांडीला केलं काय?
मग काय केलं?
कुठं टाकला? कुठं टाकला?
शेतात.
फिरवलं, वासाचं इंजेक्शन दिलेलं असं फिरवलं तिथं.
हां, म्हणजे स्वतः स्वतः शिकलं. म्हणजे ती पोरग एवढं हुशार आहे ना यश, सगळ्या गोष्टी स्वतः स्वतः करतोय, माहिती आहे का?
मला म्हणता का त्याला?
तुलाच सांगतोय, तुला बी गरज आहे, काळाची गरज आहे, तू शाना व्हायचा, सुधरायची. चला मग मंडळी, करतो आम्ही जेवण, तुम्ही पण जेवण करून घ्या. हम्म?
हाय.
या पोळ्या खायला.
पोळ्या खायला.
आता दादा आणि दर्शन आता पतंग उडवणार आहे ती, आणि पूजा आता झोका खेळणार आहे पूजा.
हाय का झोका?
आणि तुम्हाला व्हिडिओ काढून पाठवतो.
नाही बांधला, काही नादच केलं नाही झोक्या. जोगं पडतेला आहे बाया म्हणून नका म्हणलं. आता बोजा वाढला आहे बायांचा, बोजा वाढल्यामुळं.
नाही, बाहेरच्या पत्राला मला करून दे झोका.
होय.
अँगलला.
हां हां, चालतं. चला मग मंडळी, सगळ्यांना अजून एकदा नागपंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. बाय.
Bye bye.
Darshu, bye.
पतंग नाही का उडवायचं?